नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत ज्वारीच्या पिठापासून थालीपीठ. त्यासाठी लागणारं साहित्य, मी हे 2 चमचे मोठे पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे दही, कोथिंबीर, कांदा आणि बारीक चिरलेली मिरची. 2 चमचे दही घालत आहे. दही घालण्याचं कारण पीठ आपण आंबवलत नाही, सुकं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये हे दही घातल्यानंतर थोडंसं आंबटपणा येईल. अर्धा चमचा हळद घालत आहे, अर्धा चमचा तिखट घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. ही मिरची आहे कापलेली बारीक, कांदा आणि कोथिंबीर आहे आणि अर्धा चमचा आपण सफेद तीळ घालत आहोत. आणि आता हे पीठ आपण मिक्स करून चांगलं पाणी घालून मिक्स करूया. आता आपलं पीठ तयार आहे, आपण थापून घेऊया.
थांब थांब.
थालीपीठाच्यावर थापून घ्यायचं. तव्याला आपण हे तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावा किंवा तेलही लावू शकतो. थोडीशी तीळ लावूया वरून, छान दिसायला एकदम. थोडंसं तूप सोडायचं वरून, फोडमध्ये पण घालायचं आहे. आता आपण थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये चवीनुसार आणि थोडासा मसाला घालूया. पाहू शकता आपलं बघा ज्वारीचं पीठ थालीपीठ तयार आहे. खुसखुशीत दह्याबरोबर एकदम मस्त एकदम.